सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यामधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली आणि जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. त्यासाठी सर्वप्रथम शिक्षकांनी आपली स्वतःच्या प्रोफाईल अपडेट करणे गरजेचं होतं. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपली प्रोफाईल आपण कशाप्रकारे अपडेट केली पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली प्रोफाईल अपडेट केल्यानंतर आपण गट शिक्षणाधिकारी यांना आपली प्रोफाईल पाठवत होतो आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांनी आपली प्रोफाईल Verify केल्यानंतर ती प्रोफाईल आपण कशाप्रकारे ॲक्सेप्ट करायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपण या ठिकाणी O T T dot M H R D D dot com या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज येणार आहे. या ठिकाणी आपण बदली पोर्टलला जो आपला मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सेंड ओ टी पीवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलच्या मॅसेजमध्ये सहा अंकी ओ टी पी प्राप्त होणार आहे किंवा ईमेलवर देखील तो आपल्याला ओ टी पी येऊ शकतो. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये प्राप्त झालेला सहा अंकी ओ टी पी या ठिकाणी काय करायचं आहे, प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला एक कॅप्चा दिसत आहे, तो कॅप्चा देखील आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. पेज या पेजवर जर आपण वरच्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी एक लाल अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, your profile has been verified and update by your B O. म्हणजे आपल्या ग्र गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आपली प्रोफाईल काय केलेली आहे, आपण पाठवलेली प्रोफाईल त्यांनी पाहिलेली आहे, ती चेक केलेली आहे, त्यामध्ये काही चेंजेस असेल तर ते बदल केलेले आहेत, अपडेट केलेले आहे आणि Verify देखील केलेली आहे. तर आता ही प्रोफाईल आता आपल्याला काय करायची आहे, ॲक्सेप्ट करायची आहे. तर प्रोफाईल ॲक्सेप्ट करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम काय करायची, आपली प्रोफाईल पुन्हा एकदा आपण चेक करायची आहे आणि सर्व माहिती बरोबर असल्यानंतरच ती प्रोफाईल काय करायची, आपण ॲक्सेप्ट करायची आहे. पहा या ठिकाणी आपण यापूर्वी आपल्याला माहिती आहे की आपण बी ओना आपली प्रोफाईल पाठवली होती आणि बी ओने आपली प्रोफाईल आता Verify केलेली आहे आणि ती अपडेट करून ती आपल्याला आता सेंड केलेली आहे.
ती प्रोफाईल आता आपण ॲक्सेप्ट करूया.
त्यासाठी प्रोफाईल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. प्रोफाईल या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली पर्सनल डिटेल्स आपला आपल्यासमोर पुन्हा एकदा दिसत आहेत. त्यामध्ये आपलं नाव असेल, आपलं मिडल नेम असेल किंवा आपलं सर नेम असेल, ते त्याचबरोबर जन्मतारीख असेल, जेंडर असेल, त्याचबरोबर आपला मोबाईल नंबर, आधार नंबर आणि पॅन कार्ड नंबर. त्यानंतर पुढे आपला ईमेल I D दिसत आहे आपल्याला, त्याचबरोबर आपलं शालार्थ I D आहे आणि आपलं मॅरिड स्टेटस आहे. ही सर्व जर वैयक्तिक माहिती आपली बरोबर असेल तर आपण नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजेच नोकरी संदर्भातील सर्व माहिती या ठिकाणी येणार आहे. ती देखील आपण आता पुन्हा एकदा चेक करायची आहे.
एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये आपली date of appointment in Z P, त्याचबरोबर कास्ट कॅटेगरी दिसत आहे, अपॉइंटमेंट कॅटेगरी दिसत आहे, करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट दिसत आहे आपल्याला या ठिकाणी. त्याचबरोबर आपला युडायस नंबर आपला या करंट स्कूलचा दिसत आहे, तो देखील आपण चेक करायचा आहे. त्याचबरोबर आपलं मीडियम दिसत आहे. त्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ती देखील आपण पाहायची आहे. त्याचबरोबर करंट ट्रान्सफर टाईप कोणते आहे आपलं त्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यापुढे आपले टीचिंग सब टाईप दिलेलं आहे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी दिलेली आहे की आपण बदली पात्र आहात का नाही त्याबद्दलची माहिती दिसते. लास्ट ट्रान्सफर टाईप आपल्या कोणत्या प्रकारची बदली झाली आहे याविषयीची माहिती दिलेली आहे आणि करंट एरिया जॉईनिंग डेट आपली या ठिकाणी दिसत आहे, ती देखील आपण चेक करायची आहे. तर अशा प्रकारे आपली एम्प्लॉयमेंट डिटेल्स सर्व बरोबर आहेत का ते आपण पाहायचे आहे, किंवा एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये आपण काही चेंजेस केले आहेत ते आपले बदली झालेले आहेत का, त्यामध्ये बदल झालेला आहे का ते देखील चेक करायचं आहे. आणि त्यानंतर सर्व जर माहिती बरोबर असेल तर नेक्स्ट टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट.
टॅबवर क्लिक केल्यानंतर आपले पर्सनल डिटेल्स आणि एम्प्लॉयमेंट डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, ते पुन्हा एकदा आपण चेक करायचे आहेत किंवा त्यामध्ये आपण डाउनलोड देखील करून घेऊ शकतो. माहिती चेक केल्यानंतर आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये जर दुरुस्ती करायची आहे तर त्याविषयीची देखील सुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी आपल्याला नक्की कोणत्या प्रकारची दुरुस्ती करायची आहे तो सब्जेक्ट टाकायचा आहे, त्याविषयी थोडंसं डिटेलमध्ये आपल्याला इंटर your comments या ठिकाणी करायचे आहेत आणि त्यानंतर संबंधित दुरुस्ती करण्यासाठी जे आवश्यक पुरावे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी सादर करावे लागणार आहेत. आणि त्यानंतर अपील टू ई ओ या ठिकाणी आपण काय करायचं आहे, शिक्षणाधिकाऱ्यांना या ठिकाणी काय करायचे आहे, आपली तक्रार या ठिकाणी आपण नोंदवायची आहे. त्याचबरोबर डाव्या कोपऱ्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपला प्रिव्हियस हा टॅब दिलेला आहे, म्हणजे आपण पुन्हा एकदा मागे जाऊ शकतो. आणि आपली सर्व जर माहिती बरोबर असेल तर आपणाला बी ओनी आपली माहिती Verify केली आहे, त्यामुळे आपण काय करायचे आहे, ती माहिती स्वीकारायची आहे. त्यासाठी आपल्याला ॲक्सेप्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो येणार आहे. या विंडोमध्ये आपल्याला दिसत आहे की एक ओ टी पी आपल्या मोबाईलवर आपल्याला या ठिकाणी पाठवलेला आहे. पहा, we have send a verification code to your register mobile number. त्यासाठी आपल्याला सेंड ओ टी पी या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला सहा अंकी एक ओ टी पी या ठिकाणी येणार आहे. तर तो ओ टी पी आपण या ठिकाणी काय करायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे. पहा, आता आपल्या मॅसेज बॉक्समध्ये आपल्याला सहा अंकी ओ टी पी आलेला आहे, तो आपण या ठिकाणी काय करूया, प्रविष्ट करूया. आणि खाली आपल्याला सबमिट हे बटन दिसत आहे. आपण आता सबमिट बटनवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे स्क्रीन येणार आहे. याचा अर्थ होतो की आपण यशस्वीपणे बी ओनी Verify आणि अपडेट केलेली प्रोफाईल काय केलेली आहे, स्वीकारलेली आहे किंवा ॲक्सेप्ट केलेली आहे. त्या संदर्भातचा एक मॅसेज आपल्या मोबाईलमध्ये प्राप्त होणार आहे. पहा, आपण या ठिकाणी एक मॅसेज आपल्याला आपल्या मोबाईलच्या मॅसेज बॉक्समध्ये आलेला आहे आणि यावर जर आपण क्लिक केलं तर आपण या ठिकाणी लिहून आलेलं आहे, we have successfully accept your profile data. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गट शिक्षणाधिकाऱ्यांनी बदली संदर्भात जी काही आपली प्रोफाईल आहे ती अपडेट आणि Verify केल्यानंतर आपण कशा प्रकारे ॲक्सेप्ट करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.